नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 3 ऑक्टोबर भागामध्ये रवी गुंडांना सांगतो की आमदारांचा मुलगा आहे, याच्या केसालाही धक्का नाही लागला पाहिजे, नाहीतर तो संपतराव आपल्याला सोडणार नाही. पण हा तरुण आहे, सिद्धूचे केस ओढत म्हणतो, थोडा त्रास दिला तर चालेल, पण हो कुणाला कळता कामा नये की या सगळ्याच्या मागे माझा हात आहे आणि मी सिद्धूला किडनॅप केलं. जोपर्यंत केस मागे घेत नाही तोपर्यंत याला सोडायचा नाही. रवी निघून जातो आणि काही वेळातच सिद्धूला शुद्ध येते. स्वतःला खुर्चीला बांधलेलं बघून सिद्धू चांगलाच हादरतो. इकडे तिकडे बघतो तर गुंड हसायला लागतात. सिद्धू हात ओढत म्हणतो, सोडा मला. गुंड म्हणतात, गपरे, आवाज नको करू. पण सिद्धू काही शांत राहत नाही आणि गुंडांना म्हणतो, तुम्ही जे काही केलं ना खूप चुकीचं केलं, तुम्हाला मी सोडणार नाही, तुमची हालत अशी वाईट करेल ना, आणि हो माझ्या जर वडिलांना कळालं ना. ते गुंड म्हणतात, काय पकपक करतो रे. आता सिद्धूच्या तोंडामध्ये बोळा खोचतात. सिद्धू झटपटत असतो, पण इकडे मात्र भावनाला वाईट स्वप्न पडतं आणि ती किंचाळत उठते, सिद्धिराज. ती घाम पुसत म्हणते, सिद्धिराज नक्कीच संकटात आहे. इकडे सचिन आणि जयंत बोलत असतात आणि अर्जुन म्हणजे व्यंकी त्यांच्या लहानपणाचा मित्र असतो. त्याला न बोलताना बघून सचिनला प्रश्न पडतो की जयंतने त्याच्या बहिणीशी लग्न का केलं असेल. तो हाच प्रश्न जयंतला विचारतो, अरे त्या अर्जुनच्या बहिणीशी तू लग्न का केलंस? जयंत म्हणतो, हा माझा खूप मोठा लॉस आहे, तुला काय वाटतं हे मला आधीपासून माहीत होतं? तेवढ्यात लक्ष्मी येते आणि सगळं ऐकत असते. बाजूने जानू पण लपून ऐकत असते. जयंत म्हणतो, अरे ती अर्जुनची बहीण आहे हे मला माहीतच नव्हतं. सचिन विचारतो, तुला कधी कळलं? जयंत म्हणतो, लग्नानंतर. व्यंकीच अर्जुन आहे. सचिन, हे मला बऱ्याच दिवसानंतर कळलं, कारण मी जानूला बघितलं आणि ती मला खूप आवडली. त्यानंतर मी तिच्याशी लग्न करायचं ठरवलं. जानूला 2 भाऊ आणि एक बहीण आहे एवढं मला माहीत होतं आणि त्यांच्याशी माझी भेट पण झाली. पण लग्नानंतर मी पहिल्यांदाच जानूकडे गेलो आणि तिथे मला व्यंकी दिसला, म्हणजे अर्जुन. त्याला बघून मला माझं बालपण आठवलं आणि नंतर हे पण कळालं की तो जानूचा मानलेला भाऊ आहे. मग काय, मला काहीच बोलता आलं नाही आणि मी कुणाला काही बोललो पण नाही. सचिन म्हणतो, आणि तुमच्यामध्ये जे झालं त्याचं काय? अरे बोल ना जयंत, तुझ्यामुळे अर्जुनचा आवाज गेला आहे, तू त्याला बोरवेलच्या खड्ड्यात ढकललं होतंस. आता मात्र जानू चांगलीच हादरते आणि लक्ष्मीला खूप राग येतो. सचिन म्हणतो, जयंत ह्या सत्याचं काय? आता लक्ष्मी म्हणते, जावई बाप्पू. आता मात्र जयंतच्या पायाखालची जमीनच सरकते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.